You need to learn, you need to understand what the other human being feels. Unless and until you are a good human being, you cannot do a good business. जर कोणत्या डॉक्टरनी जर त्यांना सांगितलं की तुम्हाला सी सेक्शनच करावं लागणार, तर ही नॉन इथिकल गोष्ट झाली. म्हणजे प्रचंड वेगळ्या प्रकारची मानसिक अवस्था त्या प्रेग्नंट लेडीची असते आणि त्यावेळेस जर प्रत्येकजण तिला सल्लेच देत असेल आणि तिचं ऐकूनच घेतलं जात नसेल तर मग then it hampers, कारण मी अशी प्रॅक्टिस नाही करू शकणार. Then तिथं मनाई झाल्यानंतर खर्चाची बाजू, आता हजबंडने सांगितलं तुम्ही खर्च करायला तयार आहे, पण हॉस्पिटलच परमिशन देत नव्हतं.
सर, मी तुमचा ओव्हरऑल जर्नीचा मागोवा घेतोय आपण शिक्षणाच्या, तर हा मागोवा कन्क्लूड करताना मला एक शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की विद्यार्थी म्हणून किंवा ॲज अ प्रॅक्टिसिंग डॉक्टर अशा कुठल्या व्हॅल्यूज होत्या की ज्याच्यावरती तुम्ही कधीच कॉम्प्रोमाइज नाही केलं? You always upheld those values.
एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथिकल असणं, म्हणजे योग्य असणं आणि that should be a justifiable thing. जी गोष्ट परिस्थितीजन्य आणि त्या परिस्थितीला योग्य आहे असं इथिकल असणं फार गरजेचं आहे.
परत
इथिकल मी सांग परिस्थितीजन्य पण म्हणजे कसं की त्या परिस्थिती म्हणजे मी माझ्या मेडिकल प्रॅक्टिसमध्ये किंवा माझ्या स्टुडंट लाईफमध्ये ते बघितल्यात गोष्टी.
नाही, परिस्थितीजन्य आणि
एक्झाम्पल पण सांगतो मी त्याला. आणि दुसरं महत्त्वाचं जी गोष्ट मी कधीच सोडलेली नाही आहे की तुमचा जो काही एम्पथीचा जो पार्ट आहे, you need to learn, you need to understand what the other human being feels. फक्त एका मेडिकल प्रॅक्टिशनसाठी किंवा वैद्यकीय प्रोफेशनसाठी म्हणून असं नाही, तर प्रत्येकच व्यवसायामध्ये प्रत्येक ह्युमन बिईंगला एम्पथेटिक असणं फार गरजेचं आहे. Unless and until you are a good human being, you cannot do a good business.
Yes.
आणि ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी मी माझ्या स्टुडंट लाईफपासून बघत पण आलो आहे, शिकतही आलो आहे, अजूनही शिकतो आहे आणि ते फॉलोही करतो. जसं आता इथिकल प्रॅक्टिस म्हटलं मी, तर इथिकल प्रॅक्टिस म्हणजे योग्य निर्णय की जे आपल्या नियमांमध्ये आहे, जे त्या रुग्णासाठी, त्या पेशंटसाठी योग्य आहे, ते मी माझ्या टीचरने मला शिकवलं. मग आता ते जे शिकलो आहे मी, जे त्यांच्याकडून शिकलो आहे, जे अगदी सिद्ध झालेलं आहे, पुस्तकांमध्ये पण तसंच लिहिलेलं आहे आणि त्यांनी मला ते शिकवलेलं आहे, मग ते मी फॉलो करतो.
पण दुसरा पार्ट म्हटलं की परिस्थितीजन्य, म्हणजे जसं पुस्तकांमध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी लिहिलेल्या असतात, पण काही ठिकाणी परिस्थिती बदलली म्हणजे पेशंटची वैद्यकीय अवस्था बदलली तर ते निर्णय बदलावे लागतात.
बदलावे लागतात.
पण महत्त्वाचा त्याच्या खालचा जो बेस आहे तो आहे एथिक्स.
एथिक्स.
तर एथिक्स हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि जर तुम्ही एथिकल प्रॅक्टिस नाही करणार तर तुमची प्रॅक्टिस तात्पुरतं तुम्हाला रिवॉर्ड देऊ शकेल, पण लाँग टर्म नाही टिकणार.
बरोबर.
आणि ती फक्त वैद्यकीय नाही, कुठल्याही व्यवसायात, म्हणजे उदाहरणार्थ आता मी माझ्या फील्डचं उदाहरण देईन. माझ्या फील्डमध्ये जर एखाद्या पेशंटची नॉर्मल डिलिव्हरी होणार आहे आणि जर कोणत्या डॉक्टरनी जर त्यांना सांगितलं की तुम्हाला C-सेक्शनच करावं लागणार, तर ही नॉन इथिकल गोष्ट झाली. हां, पण जर मी त्यांना ह्या पद्धतीने समजून सांगितलं, म्हणजे दोन प्रकारच्या गोष्टी आहेत. एक तर मी नॉर्मल डिलिव्हरी करतो किंवा माझ्या प्रेफरन्सने मी नॉर्मल डिलिव्हरी नाही करत.
ओके.
दोन्ही प्रकारचे व्यक्तिमत्व असतात, दोन्हीही बरोबर आहेत, मी कोणाला चुकीचं म्हणत नाही आहे.
बरोबर.
परंतु जर प्रेग्नंट लेडी जर एखा गायनेकॉलॉजिस्टकडे आहेत आणि गायनेकॉलॉजिस्टकडे ते रजिस्टर झाले, मी पहिल्या व्हिजिटला सांगू इच्छितो की मी ही ही प्रकारची प्रॅक्टिस करतो, would you accept it
Upfront.
upfront? म्हणजे जर आता तुम्ही सोनाराच्या दुकानामध्ये गेले आणि तिथे लोखंड मागितलं तर सोनार तुम्हाला काय म्हणेल, मी सोनं विकतो, मी लोखंड नाहीच विकत.
सोनं विकतो.
बरोबर. मग तसंच त्याचं चुकीचं नाही ना, तो लोखंड देत नाही तर, बरोबर.
बरोबर आहे.
मग तसंच आहे प्रॅक्टिसमध्ये तुम्ही जे काही अपफ्रंट सांगायला हवं, इथिकल राहायला हवं. आणि ती इथिकल बाजू जी आहे ती स्टुडंट असताना पण माझ्या सगळ्या गुरूंनी मला शिकवली आणि ती मी माझ्याही व्यवसायात किंवा माझ्या प्रोफेशनमध्ये, आता इथे मी प्रोफेशन नक्की म्हणेल, कारण का ज्यावेळेस आम्ही वैद्यकीय शिक्षण घेतलं तर त्यावेळेस प्रत्येक स्टुडंटला बिंबवलं जातं की ही सेवा आहे.
सेवा आहे. हो.
पण ज्यावेळेस मी ॲक्च्युअली प्रोफेशन एक्झिक्यूट करायला जातो तर त्यावेळेस तर मला समाज व्यावसायिक धरतो. पण ज्यावेळेस म्हणजे माझ्याकडून ज्यावेळेस देणं आहे त्यावेळेस मी व्यावसायिक, आणि माझ्याकडून ज्यावेळेस समाजाला घेणं आहे त्यावेळेस ती सेवा.
सेवा.
तर हे असं होऊ शकत नाही.
बरोबर.
Either we have to be choose one path or we have to balance it, कशा पद्धतीने व्हायला पाहिजे.
Balance, yeah.
तर ही त्याच्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे की आपण अपफ्रंट असणं गरजेचं आहे. एम्पथी म्हणजे काय की एम्पथीला सहवेदना, जसं तुम्ही इमोशन्स दुसऱ्याच्या समजल्या पाहिजेत आणि ते इमोशन्स समजून तुम्ही त्यांना सांगितले पाहिजे. एक साधं एक्झाम्पल त्याच्यामध्ये रुटीन माझ्या प्रॅक्टिसमध्ये जे घडतं ते सांगतो मी तुम्हाला. न्यूली मॅरिड कपल असतं, प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली आहे, येतात. आता हजबंडचं प्रेम आहे, हजबंड ती प्रेग्नन्सी झाल्या, टेस्ट डिटेक्ट झाल्या झाल्या हे खा ते खा, असं कर तू तसं कर, ह्या पद्धतीने ते सल्ले चालू होतात आणि कुटुंबामध्ये पण तसेच सल्ले चालू होतात. पण त्या लेडीची जी सध्याची शरीराची परिस्थिती, मनाची परिस्थिती आणि ओव्हरऑल मिल्यू जो आहे हार्मोनल, तो वेगळा चाललेला असतो, तो प्रचंड वेगळा असतो. ती प्रेग्नन्सीची आनंदाची भूमिका तर आहेच, आनंदाचा क्षण पण आहे, जबाबदारीचं ओझं आहे. कारण आता तिला तर माहितीच नाही आहे, ती वेगळ्याच एका म्हणजे वेगळ्याच जबाबदारीतून जावं लागणार आहे तिला. एक मोठी जबाबदारी तिच्या वर येऊन ठेपली आता. बरं, त्याचा तिला अनुभव नाही, मग ती घालमेल एक वेगळी असते.
बरोबर.
दुसरी गोष्ट, ती आत्ताही आपल्याकडे कल्चर आहेच तसं की लग्न झाल्यानंतर मुलगी मुलाच्या घरी येते, तर तो तर प्रचंड मोठा त्याग असतो. म्हणजे किती ट्रान्झिशन तिने सहन करायचे ना, की जी त्यावेळेस लहान मुलगी आहे तिला त्यावेळेस पहिल्यांदा मेन्स्ट्रुअल सायकल येतं, त्यावेळेस पहिलं ट्रान्झिशन, तोही एक मोठा धक्का असतो. त्याच्याबद्दलही खूप मोठं अजून आपल्याकडे जनजागरण होणं गरजेचं आहे.
बरोबर. <clears throat>
त्यानंतर तिचं शिक्षण झाल्यानंतर जी म्हणजे ती मुलगी कुठेतरी काहीतरी तिचं करू पाहते, तोपर्यंत लग्नाची वेळ येते. मग तिला सगळं तिचा पूर्ण जे काही तिचं विश्व आहे ते सोडून दुसरीकडे जायचं, तो एक मोठा धक्का.
दुसरीकडे.
बरं, हे सगळं झाल्यानंतर ती जे त्या सगळ्या व्यक्ती होत्या ज्या तिच्या पूर्वीच्या विश्वातल्या होत्या, त्याच्याकडून हे नवीन विश्वात आल्यानंतर ह्यांच्याबरोबर जोपर्यंत जुळवाजुळव चालू आहे तोपर्यंत अजून एक मोठं ओझं, ओझं नाही म्हणणार, जबाबदारी म्हणेल.
बरोबर. जबाबदारी. हां.
भले गोड आहे ती, पण तरीसुद्धा जबाबदारी तर आहे. ही म्हणजे प्रचंड वेगळ्या प्रकारची मानसिक अवस्था त्या प्रेग्नंट लेडीची असते. आणि त्यावेळेस जर प्रत्येकजण तिला सल्लेच देत असेल आणि तिचं ऐकूनच घेतलं जात नसेल तर मग then it hampers. तर त्या केसमध्ये मी नेहमीच तिचीच बाजू घेतो आणि तिचं ऐकून घेतो, समजून सांगतो की बाबा ह्या पद्धतीचं जे काही तुम्हाला जमतं तसं तुम्ही घ्या, आहारामध्ये ह्या ह्या गोष्टी आपण अवॉइड करायला पाहिजे आणि ह्या गोष्टी घ्यायला पाहिजे, पण तुमच्या कलाने घ्या.
ओके.
मग तिथे काय होतं, आता मी एम्पथेटिक राहिलो तर ऑब्व्हियसली that connects. आणि being a good human being ती गोष्ट हवी हवीशीच वाटते. प्रत्येकाला वाटतं मला ऐकून घ्यावं, आणि ऐकून घ्यावं म्हणजे शब्द तर ऐकून घ्यावेत, पण माझ्या मनातलं पण ऐकून घ्यावं.
मनातलं समजून घ्या.
तर हे जमणं फार गरजेचं आहे.
बरोबर. सो बीइंग अपफ्रंट आणि empathy are the values you have never compromised on.
Yes yes yes, never never.
That's nice. So I think आत्तापर्यंत आपण तुमचा मुंढव्यातल्या शाळेतला एक्सपिरियन्स, त्याच्यानंतर मग विद्यानिकेतन, त्याच्यानंतर MBBS, DNB, DGO असं करत करत येतोय आणि now you are a successful established practitioner. तुमचं सगळं व्यवस्थित चाललं आहे आणि तुम्हाला अचानक असं वाटतं की आपलं स्वतःचं हॉस्पिटल असावं आणि ते फक्त मॅटर्निटी नाही तर ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असावं, असं तुम्हाला का आणि कधी वाटलं?
ही म्हणजे माझ्या वैद्यकीय जी ज्यावेळी प्रॅक्टिस सुरू केली मी, तर माझा तोही प्रवास थोडासा असा, कारण मी सांगितलं ना, मी पहिला माझ्या पूर्ण जनरेशन्समध्ये आमच्या फॅमिलीमध्ये मी पहिलाच डॉक्टर, तर काय असं बाळकडू काही नव्हतं मला आणि जे काही मी घेतलं ते माझ्या प्रवासातच घेतलं. मग मी आणि माझा एक संदेश नावाचा मित्र आहे, तर आम्ही दोघांनी मिळून एक आजारी हॉस्पिटल चालवायला घेतलं पहिल्यांदा. माझं DNB झालं.
आजारी हॉस्पिटल.
आजारी हॉस्पिटल म्हणजे ते हॉस्पिटल होतं, पण तिथले जे सर्जन आहेत तर त्यांना त्यांच्या नेटिव्ह प्लेसला शिफ्ट व्हायचं होतं काही कारणास्तव.
हां. हं. हं. हं.
मग त्या हॉस्पिटलमध्ये आता सांभाळणारं असं कोणी प्रॅक्टिशनर नव्हतं आणि त्याच्यामुळे मग ते हॉस्पिटल तेवढंसं चांगलं परफॉर्म करत नव्हतं, म्हणून मी त्याला आजारी हॉस्पिटल, हॉस्पिटल व्यवस्थित.
हं. हं. हं.
मग आम्ही ते सुरू केलं तिथे आणि तिथे काही जो काही अनुभव घेतला, एक वर्षभर मी होतो तिथे संदेशबरोबर.
हां. हं.
आम्ही दोघांनी खूप सुंदर चालवलं, चांगलं एस्टॅब्लिश केलं त्या हॉस्पिटलला.
हं.
तिथे एक अनुभव घेतले. मग त्याच्यानंतर माझी जी काय मला OBGYची जी प्रॅक्टिस होती तर ती सेट करण्यासाठी तिथे एक वर्षानंतर मला हे लक्षात आलं की तिथे मोर ऑफ जी प्रॅक्टिस आहे ती सर्जिकल ब्रांचेसची जास्त आहे आणि आजूबाजूला जे काही म्हणजे प्रायव्हेट मेडिकल प्रॅक्टिससाठी ते अनुकूल वातावरण नव्हतं.
हं. हं. हं.
म्हणून मी माझ्या घराकडे म्हणजे मुंढव्याकडे मी जागा बघायला सुरू केलं आणि तिथे ऑलरेडी प्लेस होती, तर मी तिथे एक OPD सुरू केली पहिल्यांदा, आउट पेशंट डिपार्टमेंट म्हणजे आपली केबिन असते कन्सल्टेशनची, तेवढं सुरू केलं.
हं. बरं. हं. हं, हं. हं.
ते सुरू केल्यानंतर जसं कुठलंही एक नवीन डॉक्टर सुरू करतो त्यांची प्रॅक्टिस की काही 5-6 बेडचं हॉस्पिटल आणि OPD असा तो प्रवास सुरू झाला.
हं.
आता लीगल म्हणजे ज्या गोष्टी मी म्हटलं ना, व्यवसाय आणि सेवा.
हं. हं.
आता मी तर सेवा द्यायची होती मला, मग मला हॉस्पिटल टाकून सेवा द्यायची होती.
हं. हं.
मी जर चार्जेस घेत आहे तर त्या पेशंटच्या सेवेसाठी चार्जेस घेत.
बरोबर.
मग आता मला हॉस्पिटलसाठी परमिशन हवी होती.
हं.
रूल्स अँड रेग्युलेशन असे होते की मला परमिशन मिळण्यासाठी त्या प्रकारची जागा घेणं माझ्यासाठी त्यावेळेस इकॉनॉमिकली किंवा फायनान्शियली शक्यच नव्हतं, कारण त्याच्यासाठी जागा स्वतःची घ्यावी लागणार होती, त्याला प्रॉपरली सगळं प्लॅन सँक्शन करून हॉस्पिटल वगैरे हे बनवावं लागणार होतं, ते मला शक्यच नव्हतं.
हं. बरं. हं.
मग मी रेंटल प्लेस चूज केली. Rental Place choose केल्यानंतर हॉस्पिटल सुरू केलं.
okay.
ज्या काही नेसेसरी परमिशन्स असतात त्या परमिशन्स घेऊन हॉस्पिटल सुरू केलं. मग हॉस्पिटल सुरू केल्यानंतर ऑब्व्हियसली फायनान्शियली तेवढी तयारी नसते, तर त्यावेळेस आपल्याला छोटंसंच काहीतरी करावं लागतं.
हं.
पण स्वप्न तर मोठी असतात, शिकलो तर आपण सगळं मोठं आणि आपल्या रुग्णांना सर्व सुविधा द्यायच्यात, तर त्या छोट्या हॉस्पिटलला ते शक्य होत नाहीत.
हं. हं.
हे मला जशी जशी माझी प्रॅक्टिस पुढे चालली तर तसं एक साधारणतः 2 वर्षामध्येच कळायला लागलं, फार लवकरच कळायला लागलं.
हं. हं.
कारण ज्या लेवलला मला माझं शिक्षण झालं होतं आणि मला रुग्णांची सेवा करायची होती किंवा ट्रीटमेंट करायची होती, तर त्या ट्रीटमेंट एकाच त्या छताखाली होणार नव्हते. आणि रिगार्डिंग इक्विपमेंट, फॅसिलिटीज, इन्फ्रास्ट्रक्चर किंवा मॅनपॉवर ह्या सगळ्याच गोष्टी डेफिशियंट वाटत होत्या आणि त्या मलाच वाटत होत्या, मलाच कुठेतरी खात होतं की आपण हा जस्टिस नाही करत.
जसं
सो I decided की आपण हे काहीतरी मोठं केलं पाहिजे आणि हे मोठं करायचं तर ठीक आहे, आपल्याकडे आत्ता सध्या नाही ना, तर आपण सर्वांना एकत्र करू. आजूबाजूला असे बरेच सारे आहेत वैद्यकीय व्यावसायिक की ज्यांची प्रॅक्टिस आहे पण ते अजूनही कॉम्प्रोमाइज सेटअप रन करतात. तर why not to bring one idea on table that will together start one practice, like good setup, good infrastructure, चांगली मॅनपॉवर आपण शेअर करू शकतो आणि त्या पद्धतीने पेशंटलाही न्याय होईल and your practice will be ideal. तर म्हणून मी त्यावेळेस असा एक विचार माझ्या मनात आला आणि हे नेहमीच्या केसेसमध्ये ते जास्तच त्या विचाराला दुजोरा मिळाला. मग मी आजूबाजूच्या म्हणजे माझ्या त्या खराडीच्या एरियामध्ये जवळजवळ 10 ते 12 लोकांना अप्रोच केलं. सर्वजण तयार झाले की आपण करूया आणि मग ते करूया म्हणून पहिल्यांदा मीटिंग झाली एक, भेटलो आम्ही सगळे एकत्र. मग त्यावेळेस असे डिस्कशन सुरू झाले की आता मग एक्झिस्टिंग सेटअपचं काय करायचं, कारण प्रत्येकावर एकतर त्या व्यवसायाची जबाबदारी आहे, कौटुंबिक जबाबदारी आहे, त्यामुळे येणाऱ्या फायनान्शियल जे काही गोष्टी असतात तर त्याची जबाबदारी असते. बरं, एखादं चालू असलेली गोष्ट बंद करायची आणि नवीन ह्याच्यामध्ये झेप घ्यायची, तर ती थोडीशी रिस्की वाटते प्रत्येकाला आणि प्रत्येकाच्या वयानुसार अप्रोच बदललेला असतो.
नॅचरल.
यंगस्टर्स कदाचित जास्त रिस्क घेतील, थोडेसे वयाने जर 45-50 किंवा 50च्या जवळपास असलेले लोक जास्त रिस्क नाही घेणार, हा स्वभाव असतो माणसाचा. आणि सुरुवातीला आम्हाला 10-12 लोकांचा होकारच मिळाला. आम्ही जागा बघायला सुरू केली, मग त्यामध्ये बराच वेळ गेला आणि मग आमच्या मीटिंग थोड्याशा व्हायच्या, मध्येच तो विचार पक्का व्हायचा, मध्येच कोणीतरी त्याच्यामध्ये शंका उपस्थित करायचा आणि ते चालढकल चालढकल चालूच होती. मग एक महत्त्वाची केस झाली. माझ्याकडे एक प्रेग्नंट लेडी आली जिचं पहिलं बाळंतपण थोडंसं म्हणजे चांगला अनुभव नव्हता तिचा, बाळमृत पावलं होतं आणि तिला C-सेक्शन करायला लागलं होतं. तर तिची प्रेग्नन्सी ट्रीटमेंट माझ्याकडे होती. ह्या प्रेग्नन्सी ट्रीटमेंटला 9 महिने व्यवस्थित गेले आणि नंतर तिची डिलिव्हरीची वेळ आली. आता जसं मी तुम्हाला इथिकल प्रॅक्टिस मी सोडू शकत नाही आणि पेशंट माझ्याकडे ज्यावेळेस आले ते तर त्यावेळेस ती लेबरमध्ये होती, म्हणजे प्रसूतिकळा सुरू झाल्या होत्या. आणि प्रसूतिकळा सुरू झाल्यावर तपासणी केल्यावर असं दिसत होतं की आता ही डिलिव्हरी होऊ शकते, नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकते, जेव्हा की तिचं पहिलं सीझर झालं होतं.
मग आता माझा सेटअप तेवढा इक्विप नव्हता किंवा तेवढी मॅनपॉवर माझ्याकडे नव्हती, म्हणून मी त्या पेशंटला एका तिथल्या नामांकित हॉस्पिटलला जायला लावलं की तुम्ही तिथे जा, ॲडमिट व्हा, मी तिथे येऊन तुमची ट्रीटमेंट करेन.
ओके. ओके. हं. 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 हं.
मग पहिल्या हॉस्पिटलला गेल्या त्या, तर तिथे डायरेक्टलीच त्यांना अपफ्रंट सांगून दिलं की तुमचं जर पहिलं सीझर झालं आहे तर आम्ही काही नॉर्मल डिलिव्हरीची रिस्क घेणार नाही, रादर ट्रीटमेंट करणारा मीच असणार होतो, मीच बघणार होतो सगळं.
हं. हं. हं.
पण त्यांचं असं मत होतं की मी माझ्या हॉस्पिटलमध्ये, आमच्या हॉस्पिटलमध्ये हे होत नाही, रेग्युलरली आम्ही करत नाही असं, तर त्याच्यामुळे ह्या पेशंटचं C-सेक्शनच करावं लागेल, तर आपण पेशंट ॲडमिट करूया.
हं. हं.
मग तिच्या हजबंडने आणि पेशंटने माझ्याशी डिस्कस केलं आणि मग मला तर ते पटत नव्हतं.
हं. हं.
मी त्यांना म्हटलं आपण दुसरं जागा बघूया, म्हणजे दुसरं हॉस्पिटल बघूया.
ओके. हं.
आता पेशंटला थोड्या थोड्या वेदना चालू होत्या, तिथेच जवळ दुसऱ्या एका कॉर्पोरेट हॉस्पिटलला पेशंट गेले. कॉर्पोरेट म्हणजे मोठा सेटअप, तर मला खर्चाची थोडीशी पेशंटच्या बाबतीत काळजी लागून राहिली होती की एवढा खर्च होईल, तो जास्त खर्च होईल, हां.
त्यांना झेपेल कसं वगैरे. हं.
आणि म्हणून मी त्यांना तेही कल्पना दिली की असं असं आहे, कॉर्पोरेट हॉस्पिटल असेल तर तुम्ही एकदा जाऊन बघूया आपण तिथे.
हं.
पण तिथेही मला ती गोष्ट करण्यास मनाई करण्यात आली.
ओके.
म्हणजे ही फारच अवघड परिस्थिती आहे सध्याची की नॉर्मल डिलिव्हरी डॉक्टर म्हणत आहेत, पेशंट तयार आहेत आणि हॉस्पिटल मनाई करत आहे. आणि मग आता मला तिथे असं वाटलं ना की this is a time where we have to do it आणि मला माझा स्वतःचा सेटअप पाहिजेच, कारण मी अशी प्रॅक्टिस नाही करू शकणार आहे.
हं. हं. <chuckles> हं, हं.
Then तिथं मनाई झाल्यानंतर खर्चाची बाजू, आता हजबंडने सांगितलं होतं मी खर्च करायला तयार आहे, पण हॉस्पिटलच परमिशन देत नव्हतं.
हं.
आणि मग त्यावेळेस आमच्या परत डिस्कशन झालं आणि हे सगळं हा जो खेळ चालू होता तो एक दोन तासाचा अवधी ह्याच्यात गेला.
हं.
पण नंतर मग आम्ही दोघांनी डिसाईड केलं की चलो आपण करूया, आपल्या एक्झिस्टिंग सेटअपलाच करूया. छोटं हॉस्पिटल होतं पण तिथे आपण करूया.
हं.
आणि हजबंड वॉज रेडी. आम्ही बाकीची तयारी केली की जसं आपण जर काही कॉम्प्लिकेशन आलं तर इमिजिएटली शिफ्ट करू शकू असं.
हं.
आणि त्या पद्धतीने मी त्यांना अपफ्रंट सांगितलं होतं. फॉर्च्युनेटली ती डिलिव्हरी मी करू शकलो, नॉर्मल डिलिव्हरी झाली त्यांची.
बरं. नाईस.
हां, मग त्याने माझा कॉन्फिडन्स वाढला, पण त्याच्यासोबत असणारी जी भीती होती ना की अशा प्रॅक्टिसेस जर मला करायच्यात तर हा माझा सेटअप योग्य नाही.
हं. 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 हं, हं, हं.
ही फार म्हणजे आपण म्हणू हे एका बाजूला कॉन्फिडन्स, एका बाजूला ही भीती आणि दुसऱ्या बाजूला सिच्युएशन्स, ह्या तिन्ही गोष्टी संमिश्र तो प्रश्नचिन्ह मोठं होतं आणि त्या प्रश्नचिन्हानेच मला उद्युक्त केलं की आता हॉस्पिटल व्हायलाच पाहिजे.
हं. हं.
आणि मग मी निर्णय घेतला की ते जे 12 लोक एकत्र आले होते आणि मग मी पुढाकार घेऊन जागा बघायला सुरू केली.
हं. हं.
जी जागा बघितली, एका व्यक्तीने आम्हाला होकार पण दिला आणि ते प्रॉपरली आम्ही हॉस्पिटल करूया असं म्हणून झालं. आणि मी त्यांना ॲडव्हान्स पण देऊन आलो. मी ॲडव्हान्स देऊन आलो, आमची मीटिंग ठरली परत आणि त्या मीटिंगमध्ये 12मधले 11 लोक बाजूला निघून गेले आणि मी एकटाच राहिलो.
बापरे. ओके. मग?
पण आता मी ॲडव्हान्स दिला आहे, मला तर ते करायचंच होतं.
हां.
मग आता ती परिस्थिती अशी निर्माण झाली होती की हॉस्पिटल करायचं आहे, ॲडव्हान्स दिलेला आहे आणि बरोबर कोणी नाही आहे. आणि शिवधनुष्य तर मोठा उचलण्याची, म्हणजे जसं आपण विचार केला, ड्रीम आहे आपलं, आणि मग आता त्याच्यासाठी तर पहिलं पाऊल टाकलं, पण आता पुढे मोठं अजून मोठं प्रश्नचिन्ह दिसतं. मग तिथे मात्र माझ्या म्हणजे फॅमिलीने, माझ्या वाईफने, त्याच्यानंतर माझे फादर इन लॉ, माझे मेहुणे, त्याच्यानंतर माझ्या वाईफचे एक बंधू आहेत, तर हे सगळे मेडिकल फील्डशी रिलेटेड होते.
ओके.
तर त्यांनी प्रचंड मोठा आधार दिला मला आणि त्यांनी एक कॉन्फिडन्स दिला की आपण हे करू, तुला तुझी इच्छा आहे, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो आणि आपण करूया.
बरं.
आणि ते उभारलं तसं.
छान.
म्हणजे फॅमिली मेंबर्सचा फार मोठा ह्याच्यामध्ये मला सपोर्ट मिळाला आणि त्याच्यामुळे ते हॉस्पिटल उभं राहिलं.